गोपीचंद पडळकर हे सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेरही सामान्य जनतेच्या प्रश्नावरती आक्रमक असतात. महाराष्ट्रातला एक तरुण पिढीतला बहुजन समाजाचा एक आक्रमक चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर यांच्याकडे खऱ्या अर्थानं बघावं लागेल. आणि गोपीचंद पडळकरांची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधातली आहे, विस्थापितांना बरोबर घेऊन जाणारी आहे. त्यामुळे प्रस्थापितांच्या पोटात दुखतं आणि विस्थापितांच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं असं काम आमदार गोपीचंद पडळकर हे खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या रणभूमीवरती सुद्धा त्याच ताकदीनं ते लढत आहेत.
मित्रो, आपण सध्या सांगली जिल्ह्यातल्या जत तालुक्यातील बिरनाळ या गावी आहोत.
एका वेगळ्या क्रीडा प्रकारामध्ये तीनशे मीटर एअर पिस्टलमध्ये
गोपीचंद पडळकर सर आणि सदाभाऊ खोत सर ही जोडी महाराष्ट्राला काही नवीन नाही आहे.
कुमारी पौर्णिमा सचिन कदम हिची नॅशनलसाठी निवड झालेली आहे.
काही महत्त्वाचा मुद्दा असला, काही बोलायचं असलं, हे सगळे एकत्रित असतात.
तिचा एक छोटासा सत्कार इथं होणार आहे.
मित्रांनो, पडळकर साहेबांनी बिरनाळ तलावामध्ये राज्यस्तरीय बोटिंगची स्पर्धा भरवली.
तीनशे मीटर एअर पिस्टलमध्ये नॅशनलसाठी निवड कुमारी पौर्णिमा सचिन कदम.
आजपर्यंत तुम्ही खो खोची ऐकली असेल, वक्तृत्व स्पर्धा ऐकली असेल, अजून क्रिकेटच्या स्पर्धा ऐकल्या असेल, क्रिकेट पण पाण्यात खेळणारा जाणारा खेळ राज्यस्तरीय स्पर्धा ती जत तालुक्यात, ज्याला दुष्काळी पट्टा म्हटलं जातं, अशा भागात होते.
मी आयोजकांना विनंती करतो की तिचा सत्कार घ्यायचा आहे. माननीय आमदार गोपी पडळकर, पौर्णिमा सचिन कदम नॅशनलसाठी निवड. तीनशे मीटर एअर पिस्टलमध्ये नॅशनलसाठी निवड कुमारी पौर्णिमा सचिन कदम.
ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. त्यांच्या सहकार्याने भरवले. आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया.
माझे सहकारी आमदार गोपीचंद पडळकरजी यांनी बोटीची स्पर्धा जत तालुक्यामध्ये घेतली आणि हे एक मोठं आश्चर्य आहे या महाराष्ट्रामध्ये.
Two hundred meters kayaking
त्याचं कारण असं की जत तालुक्यामध्ये बोटीच्या स्पर्धा होणार आहेत हे जर कुणाला सांगायला गेलं तर लोक हसायला लागतील की जो तालुका कायम दुष्काळी तालुका म्हणून या महाराष्ट्रामध्ये ओळखला जातो, पाण्यासाठी अनेक आंदोलन करणारा हा तालुका म्हणून ओळखला जातो, परंतु या तालुक्यामध्ये मोठे भव्यदिव्य तलाव आहेत आणि इथं बोटीच्या स्पर्धा सुद्धा होऊ शकतात.
सर्व स्पर्धा आपल्याला संपवायच्या आहेत. खेळाडूंकडून सहकार्य अपेक्षित आहे. ज्यांना ज्यांना अनाऊन्स केलेलं होतं त्यांनी कृपया लवकर या.
ही पहिल्यांदा संकल्पना या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ पट्ट्यातल्या नेत्याला कोणत्या आल्या असेल तर त्याचं नाव Gopichand Padalkar आहे.
C one C two C four मगाशी अनाऊन्स केलं होतं, पाच मिनिटासाठी या फक्त.
त्यांनी या स्पर्धेच्या माध्यमातून दाखवून दिलं महाराष्ट्राला की मी या जत तालुक्याचं दुष्काळ भागाचं नेतृत्व करत आहे.
आणि C one C two C four चला पटकन लवकर. फक्त या ठिकाणी समोर बोर्डचा फोटो काढायचा आहे फाउंटेन समोर.
अनेक वर्ष पाचवीला पुजलेला दुष्काळ हा दुष्काळाचा कलंक पुसून काढण्यासाठी गोपीचंद आता सज्ज झालेला आहे आणि इथं आमची लेकरं बाळं बोटिंग सुद्धा आता करायला लागलेले आहेत.
चला पटकन. करण, प्रणव, साहिल आणि कोणी के फोर विशाल, राकेश, हॅलो, या ठिकाणी भरतरी गावचे मान्य सरपंच महादेव पाटील साहेब, भारतीय जनता पार्टी स्वागत.
हे खऱ्या अर्थानं एक विकासाचं पहिलं पाऊल आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार
पडळकर साहेबांचं परवा सभागृहातलं भाषण पण खूप गाजलं, जे शिक्षकांच्या तुटपुंज मानधनाबद्दल त्यांनी तो मुद्दा मांडला होता. काय म्हणता त्याबद्दल?
चला ड्रॅगन पटकन बघा.
गोपीचंद पडळकर हे सभागृहामध्ये आणि सभागृहाच्या बाहेरही सामान्य जनतेच्या प्रश्नावरती आक्रमक असतात.
महाराष्ट्रातला एक तरुण पिढीतला बहुजन समाजाचा एक आक्रमक चेहरा म्हणून गोपीचंद पडळकर यांच्याकडे खऱ्या अर्थानं बघावं लागेल. आणि गोपीचंद पडळकरांची लढाई ही प्रस्थापितांच्या विरोधातली आहे, विस्थापितांना बरोबर घेऊन जाणारी आहे. त्यामुळं प्रस्थापितांच्या पोटात दुखतं आणि विस्थापितांच्या चेहऱ्यावर हास्य फुलतं असं काम आमदार गोपीचंद पडळकर हे खऱ्या अर्थानं विधानसभेमध्ये करत आहेत आणि महाराष्ट्रातल्या रणभूमीवरती सुद्धा त्याच ताकदीनं ते लढत आहेत.
मित्रांनो, हे होते आमदार सदाभाऊ खोत की ज्यांनी अ, पडळकरांबद्दलचे मत मांडलं. मित्रांनो, सभागृहातही आणि सभागृहाच्या बाहेरही ते अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रस्थापितांच्या विरोधात लढत असतात, सर्वसामान्यांची लढाई ते पुढे घेऊन जात असतात. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी The Highwayला सबस्क्राईब करा.